पंढरपूरमध्ये अन्नपदार्थांची तपासणी, अन्न व औषध प्रशासनाची जोरदार कारवाई. आषाढी वारी दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं पूर्वतयारी म्हणून पंढरपूर येथे लाखो वारकरी भाविक येत असतात. त्यांना पंढरपूर येथे स्वच्छ, निभेळ, सकस, ताजे अन्नपदार्थ मिळावेत, जेणेकरून कोणतीही अप्रिय गोष्ट होता कामा नये, यासाठी पंढरपूर इथे अन्न व औषध प्रशासन सोलापूर कटिबद्ध आहे. त्याचाच भाग म्हणून आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर येथे वेगवेगळ्या पथक बनवून पंढरपूर शहरामध्ये किराणा व्यापारी यांच्या दुकानातून विविध अन्नपदार्थांचे अन्न नमुने घेण्यात आले. त्यामध्ये उपवासाचे अन्नपदार्थ, तेल, बेसन, खजूर, साबुदाणा, भगर यांचे एकूण चोपन्न अन्नपदार्थांचे नमुने घेण्यात आले. तसेच एकूण अडतीस आस्थापनांच्या तपासण्या करण्यात आल्या. उपरोक्त सर्व नमुने विश्लेषणाकरता पाठवण्यात आलेत. यानंतर देखील वारी कालावधीमध्ये अन्नपदार्थांचे नमुने घेण्यात येणार आहेत. त्याकरता तात्काळ नमुने तपासण्याकरता mobile food safety on wheels हे वाहन बोलावून घेण्यात आलंय. तसेच पंढरपूर येथे हॉटेल, स्वीटमार्ट, दुग्ध, दुग्धजन्य अन्नपदार्थ उत्पादक, विक्रेते, किराणा व्यावसायिक यांची बैठक घेऊन अन्नपदार्थ सुरक्षा, स्वच्छता याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं आणि वारी कालावधीमध्ये कोणालाही अन्नपदार्थामुळे त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी अशा सूचना देण्यात आल्या. सदर कालावधीमध्ये पुणे विभागातील वीस अधिकारी यांची वारी कालावधीमध्ये नेमणूक करण्यात आले. सदर आषाढी वारीसह आयुक्त श्री सुरेश अन्नपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुनील जिंतूरकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यालयातील सर्व अन्न सुरक्षा अधिकारी श्री अशोक इलागीर, श्रीमती रेणुका पाटील, श्रीमती कीर्ती देशमुख, श्रीमती नंदिनी हिरेमठ, श्री मंगेश लवटे, श्री चन्नवीर स्वामी, श्री उमेश भुसे, श्री रामानंद स्वामी व नमुना सहाय्यक श्रीशैल हिट्टनली यांच्या पथकानं कामकाज पूर्ण केलं.